कितीला असेल ही?
ही पंधरा लाखाची.
मग आपल्या बा माझ्या बायकोला
तुझ्या हिला वीस करू.
बाबा दुप्पट करून ठेवली आहे नवरा.
ठेवले तुझ्या बापासनी जसा हो ना तसा.
हे होय ना, तसा करून ठेवले.
तसा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असं होणार आहे की तर तुम्ही काल बघितलं असेल, काल चावल होते, पण काल चावलाला मी थांबलो नाही, त्यामुळं आमच्या कॉलेजमध्ये शो होता, त्यामुळं मी बोललो का कॉलेजमध्ये शो आहे आणि त्यांच्याकडे चावल एवढे जोरात नसतात, आपल्याकडे असतात तसे. तर चला आज चाललो मी हल्दीला, सकाळीच चाललो, उठलो जस्ट उठलो, ब्लॉग एडिट केला टाकला, तर तो पण ब्लॉग बघून घ्या. तर आता जस्ट निघतोय म्हणजे शेलारला जायला. तर मम्मी सवी तर मम्मी तर तिथेच आहे, नंतर पप्पा सवी येतील संध्याकाळी. तर मी तर चाललो आहे आताच, कारण की व्हिडिओ व्हिडिओ काढायचे आहेत जरा फार. तर चला आता निघूया फटाफट, आता टू व्हीलर घेऊन. चला काय आता मी निघालेलो आहे, तर गाडी तर काढलेली आहे, तर चला आता फटाफट जाऊया. मस्त गाडीला पण धुतलेली कालण्या, तर आज परत माखली धुलीच्या मुलं. तर चला निघू. फायनली पोहोचलेलो आहे. तर इकडे हालत लावतायत मामाला. माखवा बघा माखवा. ये ओ हॅपी बर्थडे.
हे माझा नाही, दीदीचा आहे.
नाही तुझा बर्थडे बर्थडे नाही झाला तुझा बर्थडे.
हा.
मग आज हल्दीला आलाय तू. काय खातो काय तू एवढा रोज? चिकन शोरमा शोरमा खातो का? शोरमा
नाही, ते नाही माहित.
मग काय खातो रोज? काय खातो ते ते सांग मला.
भाजी आणि भाकरी.
रोज काय काय खातो सांग ना. तुला काय आवडतं? फेवरेट काय आहे तुझा? फेवरेट काय आहे?
भेंडी आहे.
हा काय
भेंडी. भेंडी.
भेंडी. हो, आणि नॉनव्हेज मध्ये तुला तुला नॉनव्हेज मध्ये काय आवडतं?
मम्मीला
वडा वडापाव. वडापाव पण ना.
काय
काय रे काय काय. तर चला गाईज आता बघू, हळद तर लावतायत. तर आम्ही इथं बसलोय आणि आम्हाला भेटलाय ऋत्वा. याची बॅटिंग बघली ना, बॅटिंग पॉवरफुल बॅटिंग आहे. अं, इंडियाचा फ्युचर असशील ना तू, खेळशील ना इंडियासाठी तू?
इथून जम्प मध्ये इथून जम्प मध्ये
तर बघू, आताच एवढा भारी खेळतो, त्याचे रील्स पण आहेत इंस्टाला, तर खूप भारी खेळतो.
इथून जम्प मध्ये तिथून जम्प.
आणि म्हणजे आता तर त्याची एज किती आहे, फाय का सिक्स इयर आहे, किती year?
Five
five year age आहे. आणि म्हणजे अजून लय भारी खेळतो.
फाय इयर्स आहे मी.
फाय इयर्स आहे आणि खेळतो कसं सांग तुला, कोणते कोणते शॉट?
छक्के उड़ाता हूँ.
छक्के छक्के उड़ाता हो. कोई कोई भी आने दे क्या सामने?
कोई भी आने दे.
बस बस, अक्का सग सगळ्यांना माखवी घेतले. हो ना, आजीच माखवी घेतले सगळ्यांना. तेव्हा आखा अंग माखवी घेतले. बघ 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 बघ, थांब.
कान शेकवते. रामाची सीतानाथ ओमानी कुंडू आणि तीन नाही नाही आता असा तो असा नाही घास असा का असा असा का असा का असा का नाही बाई पायाखाली दे.
माझ्या बायकोला पण अशीच करायची घंटन करायची ना अशी आवडी मोठी.
हो हो आपण करू जे आवडीच मोठी करू, मोठी पण करू अजून तर.
किती कितीला असेल ही?
ही पंधरा लाखाची.
मग आपल्या बा माझ्या बायकोला
तुझ्या हिला वीस करू.
ओ बाबा, पैसा मूस वाटत करून ठेवले.
नाही ना मामा यो बोलतो माझ्या बायकोला आवडीच मोठी गंधन करायची, पण मोठी करू.
करायची का दुप्पट करून ठेवले नवरा.
ठेवले तुझ्या बापाच नाही जसा हो ना तसा, हो ना तसा.
हे होय ना, तसा करून ठेवले. बस जा आता, बघू आपल्याला जायचं असेल तर जाऊ.
हळद गावात घेतली.
उष्टी हळद.
वाटीन भर आता ती. जरा आता ती पड आता वाटीला कालू ती. बस अशी तवरी आली.
तर चला गाईस, फायनली माझी तयारी झालेली आहे. तर बघू शकता आज कुर्ता आहे हल्दीला, तर सर्वांनी मॅचिंगच केली कुर्ता. आणि मी दुपारी झोपूनच गेलो, डायरेक्ट बोलो झोपून घेतो, रात्री आपल्याला लास्टपर्यंत जागायचं, म्हणजे तरी एक दोन वाजेपर्यंत हालत गाजत. ते बघू आता ऑर्केस्ट्रावाले पण आले, ते ते पण आता जरा रिहर्सल म्हणजे स्टार्टिंग चेकअप करतायत, म्हणजे कसं काय सर्व सेटअप. तर चला आता आपण पण जाऊया खाली आणि बघ.
माननीय श्री महेश दादा प्रभाकर चौगुले, आमदार भिवंडी यांचं अखिल दादाच्या हल्दीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हे शंकर बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा, शंकर बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा. हे सविताच्या वेलीसाठी तो जातो भिवंडीच्या बाजाराला, सविताच्या वेलीसाठी तो जातो भिवंडीच्या बाजाराला. हे अखिल बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा, अखिल बंधू माझा काटा संभाली घड्यालाचा. हे पर्णिकाच्या वेलीसाठी तो जातो कल्याणच्या बाजाराला, पर्णिकाच्या वेलीसाठी तो जातो कल्याणच्या बाजाराला.
आम्ही आता जेवायला आलोय. तर हे बा घाम फुटस पर्यंत जेवतोय, घाम फुटस पर्यंत. <laughs> त्यांनी फॅन का आता तुला मागे एसी लावायला लागेल आता. मला तर जेवायलाच दिला नाही, मी जेवलोच नाही. तर बघू आता, आता नाचायला लागेल, कारण की आता झाला ब्रेक टाइम झाला, सगळा झाला, आता नाचायला लागेल मुकाट्यान आणि व्हिडिओ पण घ्यायला लागतील खूप साऱ्या. तर आता यांच्या गावात दोन हल्दे आहेत, कुटुंबातच दोन हल्दे आहेत, त्यामुळं पब्लिक पण कमी आहे. तर काय वांदा नाही, आपण धुरकूस घालू, आपण मजा करू. तर बघू आता कसं काय होतंय. आता सिंगर लोक पण जेवायला गेलात, त्यामुळं आता आम्ही पण जेवायला आलो. का लगेच आपण नंतर धुरकूस घालत आहे, एक दोन वाजेपर्यंत वाजेल ऑर्केस्ट्रा. बघू कसं काय येते. आता पोलिसांवर आहे, पोलीस आला तर लगेच बंद करायला लागेल सगळा, नाही तर बघू कसं काय. वलक असली तर ठीक, आपलीकडे असतं तर कसं आपला कसं तीन वाजेपर्यंत वाजलेला, आता इकडचं आपल्याला माहित नाही, त्यामुळे बघू आता कसं काय. <laughs> हवा टाईट झाले.
मोबाईल चोरीला गेला काय? कुठे गेला मोबाईल?
कुठे? अरे नाही माझ्या नाही बाबा, मला मला खबर आली, बोलतो मोबाईल तुझा हरवले.
तुझ्याच मोबाईल आहे. म्हणजे शंभर टक्के तुझ्यावर.
नाही नाही माझ्यावर नाही, माझ्या शपथ माझ्यावर नाही, शपथ माझ्यावर नाही.
मी तिथे जाणारच नाही आता.
हा बाबा कुठे ठेवले
मी अजून बघायला पण नाही गेलो, इथंच थांबेल मी.
का? बघणार नाही का मोबाईल?
जाऊ दे, गेला तर जाऊ दे, आता काय नवीन घ्यायचाच आहे.
नवीन जेवायचं आहे म्हणून मुद्दामून टाकला ना, मुद्दामून टाकला ना.
गाईस टोन बघा सारखा झाले. चालले कुठे? अरे मोबाईल हरवले फिरते. भेटेल भेटेल. काहीच होता तो कॅमेरावाला मन कॅमेरावाला म्हणा बोलते बोलते मोबाईल बोलते त्याचा हरवले बोलते. नंतर बोलला नवऱ्याच्या भावाकडे दिलाय. मी बोललो, या- याला बोललो मोबाईल कुठे? आता न्यू एडिट.
भेटला, न्यू ऍडेड.
खुश आहे, खुश आहे, खुश आहे. चला टू बॉटम मारतो बघ कसा टॉप टू बॉटम या टॉप टू बॉटम. खतरनाक.
मामासाठी एक गाणं झालं पाहिजे. ये ये मामा ये मामा तुझे वाचीचे कार्याला.
अरे ये मामा ये मामा तुझे बच्चाचे कार्याला.
ये ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला. ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला.
अरे मामा आयले मामा आयले त्यांची बसाची सोय करा. अरे मामा आयले मामा आयले त्यांची बसाची सोय करा.
ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला. ये मामा ये मामा तुझे वाचाचे कार्याला.
अरे मामा आयले मामा आयले त्यांचे उदानी पाय धवा. बाया उदान पेटवा कपडा शिवा. आयल्यान बाया उदान उदान पेटवा कपडा शिवा. बसाला मागतान पाट ग बाया बसाला मागतान पाट ग.
ये सुंदरा बायाला जेवायला वाढ.
अगं चालते माझ्या बाया मुकल्यान ग. चालते.
माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग. तिला हे मिली दादाचं योगदान आमच्या अखिलच्या हळदीला.
बाय माझ्या साधनी साधनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाय माझ्या साधनी साधनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणाला आल्या. माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणाला आल्या.
बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. न एक वेळा आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या सासनी सासनी माऊल्या.
बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, घाट उतरून कोकणाला आल्या. बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, बाया उतरून कोकणाला आल्या. हे मास्टर माइंड हाय, यो दादा मास्टर माइंड हाय.
मास्टर माइंड हाय दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय दादा, मास्टर माइंड हाय.
हे टॅलेंट त्याच वंडरफुल, बनला आज तो पॉवरफुल, सक्सेसफुल ठरला, सक्सेसफुल ठरला. हे जय दादा इंस्टावाला, अगे इंस्टावाला नाही तुझा गावाला यो बॉयफ्रेंड, इंस्टावाला नाही तुझा गावाला यो बॉयफ्रेंड हाय.
तुझा
ए एकुलता एक मी बापाचा, रुबाब माझ्या राजाचा.
राजाचा.
ए किसन कन्हैया पोरींचा, पण दिवाना माझ्या राधेचा. किसन कन्हैया
पोरीचा दिवाना माझ्या राधेचा.
हजर आहेत YASH GAIKWAD. हे इंस्टावाला नाही तुझा गावाला मी बॉयफ्रेंड हाय. हे इंस्टावाला नाही तुझा गावाला मी बॉयफ्रेंड हाय. हे गेला हिवाला गेला उन्हाळा आला पावसाला, गेला हिवाला गेला उन्हाळा आला पावसाला. साक्षी रिप्लाय कधी देशील मला इंस्टा, साक्षी रिप्लाय कधी देशील.
अगं पोरी तू ते येना आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. अगं पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. मी पोटी तुझी आलो का ना पोरी मला घालवला का? आलो मी तेरा तिला ना तवा मला भेटलीच नाही.
आलो मी तेरा तिला ना तवा मला भेटलीच नाही. आलो मी तेरा तिला ना तवा मला भेटली.
सोनिया रे सोनिया, अरे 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 एक बार बहना हटा दे शराबी, फिर होता है क्या? ओ दो घूंट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या?
हे आमचा किरण पाटील शर्यत जिंकला डोंबिवली अड्ड्यावर. आमचा किरण पाटील शर्यत जिंकला डोंबिवली अड्ड्यावर.
आमचा किरण पाटील शर्यत जिंकला डोंबिवली अड्ड्यावरी. आमचा किरण पाटील शर्यत जिंकला डोंबिवली अड्ड्यावरी.
हे दादा गो चाफ्याला फुल येते गो, चाफ्याला फुल येते.
चाफ्याला फुलू येते गो, चाफ्याला फुलू येते.
हे आई तुझ्या दाराशी ना गो चाफा गो, आई तुझ्या दाराशी ना गो चाफा.
तुझ्या दाराशी नागो चाफा गो, आई तुझ्या दाराशी नागो चाफा.
हे आई तुझा कणाशी भरू खोपा गो, कणाशी भरू खोपा.
मनाची भरू खोपा गो, मनाची भरू खोपा.
हे डब डब डबाचा गारा वाजे गो, डब डब डबाचा गारा वाजे.
पड पड पाचा गारा वाजे गो, पड पड पाचा गारा वाजे.
हे आई तुझं पोरांचं कालीच बाजे गो, पोरांचं कालीच बाजे.
आई तुझ्या पोराचं कालीच पाजे गो, पोराचं कालीच पाजे.
रतिबाई पालू क्या मेरे बिंदी गो, रतिबाई पालू क्या मेरे बिंदी.
रतिबाई पालू क्या मिरवती गो, रतिबाई पालू क्या मिरवती.
आई तुझ्या पूजेला जायला येलो ग, पूजेला जायला येलो.
पूजेला जाईल.
हे आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली नीरज ये मधवाला गो, नीरज ये मधवाला. जायला तुझे भगताचे गो, जायला तुझे भगताचे.
आनंद दैला तुझे भगताची गो, दैला तुझे भगताची.
आनंद
आय माऊलीचा हाव हे आम्हाला कित्येक वर्ष झाली, आम्हाला कित्येक वर्ष झाली.
भाव दम लागतो, दम लागतो आमच्या दोरीला. हे आमचे भाई अजून चंद घेतला गो, आमचे भाई अजून चंद घेतला.
हे आमचे भाया अजून छंद घेतला रे, आमचे भाया अजून छंद घेतला.
हे आमचे भाई अजून चंद घेतला गो, आमचे भाई अजून घेतला.
हे आमचे भया तू छंद घेतला रे, आमचे भया तू छंद घेतला.
बाई माझ्या होडीत बैसल्या, आमच्या बाया अजून छंद घेतला. बाई
माझ्या होडीत बैसल्या बाया उतरल्या शिलर गावाला.
ये बाया उतरल्या तुर्बेना केला ग, बाया उतरल्या तुर्बेना केला.
बाया उतरल्या शिलर नाक्याला रे, बाया उतरल्या शिलर नाक्याला.
ये बाई माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्बेना केला.
बाया माझ्या होडीत बैसल्या बाया उतरल्या शिलर नाक्याला.
या बाया जुना आमचे वान मारी लोक, देवी जुना आमचे वान मारिल.
बाया आमचे वाण्या मारील ग देवीनं आमचे वाण्या मारील.
या बाया जुना आमचे वान मारी लोक, देवी जुना आमचे वान मारिल. हे वान तुर्बेच्या धक्क्याला, वान तुर्बेचे धक्क्याला न पदर विटावेच्या धक्क्याला रे रामा पदर.
पदर विटाव्याच्या धक्क्याला रे, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे. या बागेचा कोण माली, बाई या बागेचा कोण माली.
यवटाला लाली कानाला बाई माई दिसते गरीबवाली, माई दिसते फिल्मवाली.
सावन गेला ना भगवा उगवला, सावन गेला ना भगवा उगवला,
यो सावन गेला ना भगवा उगवला, सावन गेला ना भगवा उगवला.
सावन गेला ना भगवा उगवला, सावन गेला ना भगवा उगवला.
हे धनी द्या मला, द्या मला महिन्याची रजा ग, धनी द्या मला, द्या मला महिन्याची रजा.
गवळण तू ये बारा वर्षाचे गवळण तू ये.
हे सतरा वर्षाचा वर येईल तुला, सतरा वर्षाचा वर येईल तुला.
सतरा वर्षाचा वर येईल तुझा, सतरा वर्षाचा वर येईल तुझा.
हे जाते ग जाते मी दुबई शहरा, जाते ग जाते मी दुबई शहरा, जाते ग जाते मी दुबई शहरा, जाते ग जाते मी दुबई शहरा.
ला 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 ला
ला ला.
कशाला
यानं भांडी गोवनशी त्या गो, आग्राचे लोक डोंगराचे लोक, आग्राचे लोक डोंगराचे लोक, पायांच्या डाप पायांच्या डाप माझ्या भरलंय गो, पायांच्या डाप पायांच्या डाप माझ्या भरलंय गो.
हे पायांकाटा पायांकाटा याचे भरलंय गो, पायांकाटा पायांकाटा याचे भरलंय गो.
या पोरीचं लगीन ठरलंय येऊदा, पोरीचं लगीन ठरलंय येऊदा. यांना जावई बापू करता रेतीचा धंदा, या जावई बापू करता रेतीचा धंदा. ए
अरे जावे बाबू करता.
यसवर बाई रुसली, आईन लग्नात हो जे जे हा.
एक वर बाई रुसले आईच्या लग्नात हो जे जे हा. वर माईला नव्हतं लुगड, तिन करून जाऊलय उघड. वर माईला नव्हतं लुगड, तिन करून जाऊलय उघड. लुगड्यावरून झालं ते झगड आईन लग्नात हो जी हा. एक वर बाई रुसले आईन लग्नात हो जी जी हा.
एक वर बाई रुसली आईन लग्नात हो जे जे. सांचे बारा बस.
लिहिलं बघू शकता भाई, डायरेक्ट बंद ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा बंद. मामाला दे, अखिल मामाला.
अखिल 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 पाठ केले बघ अखिल.
ये घे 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 ये घे घे.
आता नाव घ्यायचं आहे, नवरदेव नाव घेत आहे. नाव घेतल्याशिवाय शो चालूच नाही होणार. उद्यासाठी दुसरा बघा.
भाजी मेथीची, भाजी मेथी.
हे आज आमचे अखिलची हळदीला, आज आमचे अखिलची हळदीला,
अखिलच्या हळदीला, आज आमच्या अखिलच्या हळदीला,
हे आज आमचे अखिलची हळदीला, आज आमचे अखिलची हळदीला.
आज आमच्या अखिलच्या हळदीला, आज आमच्या अखिलच्या.
बहीण नाव घेत आहे.
शंकराच्या बिंदीवर बेल वाहते वाकून, मिलिंदरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
नाव घे मला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको.
हे नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
अजून आहे.
तुम्ही पण एक नाव घ्यायचं, सुंदर असं नाव घ्या.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. सचिन रावांशी लग्न करून झाली जोशी घराण्याची सून.
नाव घे मला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको. हे नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती नामा तुझी मुरली गडगडणाऱ्या नमा, भीती नामा तुझी मुरली गडगडणाऱ्या नमा, आसमानाच्या सुलतानीला गमा.
तर चला गाईज, मी आता जस्ट वरती आलो, तर आता फ्रेश बिश होतो. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.